मैत्रिणींनो, आपण गाजराचा हलवा नेहमीच बनवतो, तर आज आपण बनवणार आहे गाजराचा रसगुल्ला. हा रसगुल्ला इतका रसीला होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो. अगदी लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण आवडीने खाल. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पाक करून घेऊ. पाकासाठी एक वाटी पाणी टाकून घेतले आहे, त्यामध्येच एक वाटी साखर. हा पाक आपल्याला केवळ साखर विरघळल्यानंतर 5 मिनिटे गॅस चालू ठेवायचा आहे. याचा एक तारी पाक आपल्याला बनवायचा नाही. विलायची पावडर टाकून घेऊ. गॅस बंद करून पाक आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. रसगुल्ला बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. हे गाजर स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे आणि त्याचे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. शक्यतो लाल कलरचे गाजरच वापरायचे आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये 2 टीस्पून साजूक तूप टाकून घेतलेले आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला बारीक केलेली गाजराची जी पेस्ट आहे ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यातच अर्धी वाटी दूध व एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, कारण रव्यामुळे गिठुळ्या होण्याची शक्यता असते. म्हणून गाजराचा रसगुल्ला बनवण्यासाठी आपण येथे एक मोठी वाटी गाजर पेस्ट, एक छोटी वाटी रवा आणि अर्धी वाटी दूध वापरलेले आहे. तुम्ही पाहाल, रवा टाकल्यानंतर आपल्या मिश्रणाचा कलर पूर्ण बदललेला आहे, पांढरट कलर दिसलेला आहे, पण नंतर पुन्हा तोच कलर त्याला येतो. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे आहे. पूर्ण त्यातील पाणी आटले गेले पाहिजे, कारण गाजराला भरपूर पाणी असते. हे मिश्रण 4 ते 5 मिनिट छान शिजून घ्यायचे आहे. हे पहा, आता हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेले आहे. हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे रसगुल्ले बनवून घ्यायचे आहे. पुरीसाठी जसे आपण कणिक मळतो तितके घट्ट हे मिश्रण आपले झाले पाहिजे, तरच आपले रसगुल्ले चांगले होणार आहे. जर मिश्रण पातळ झाले तर तुमचे रसगुल्ले फसू शकतात, म्हणून मिश्रण एकदम परफेक्ट करायचे आहे. आता एका वाटीमध्ये मी येथे 100 ग्रॅम गुलाबजाम पावडर घेतलेली आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे, त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण आता हे पीठ मळून घेतलेले आहे आणि त्याचे लगेचच आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण जास्त घट्ट नको आहे, मीडियमच आपल्याला हवे. या पद्धतीने आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले. हे आपल्याला रसगुल्ल्याच्या आतमध्ये भरून घ्यायचे आहे. रसगुल्ल्यासाठी तयार केलेले मिश्रण तुम्ही पाहाल एकदम परफेक्ट झालेले आहे. जास्त पातळ जर झाले तर ते रसगुल्ले बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे जेवढे तुम्हाला पीठ घट्ट करता येईल तेवढे ते मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचे आहे. जसे आपण पुरणपोळी बनवण्यासाठी उंडा भरतो सेम तसेच हे मिश्रण आपल्याला याच्या आतमध्ये भरून घ्यायचे आहे आणि त्याला छान व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. हा रसगुल्ला बनवण्यासाठी मेहनत लागते, पण चवीला तो तितकाच छान होतो आणि एक वेगळा मेनू म्हणून आपण सणावाराला हा बनवू शकतो.
अलगद हाताने आपल्याला सर्व मिठाई या पद्धतीने भरून घ्यायची आहे. गाजरही आपल्या डोळ्यासाठी चांगले असते आणि गुलाबजामही मुलांना आवडत असते, त्यामुळे दोन्ही घटक आपल्याला मिळतात आणि वेगळी मिठाई म्हणून आपण ही खाऊ शकतो. अशी ही हेल्दी ताजी मिठाई आपण घरच्या घरी बनवू शकतो. मार्केटमध्ये याची किंमत फार आहे आणि तीही ताजी आपल्याला भेटत नाही, शिळी असते. अशा प्रकारे येथे आपण सर्व रसगुल्ले तयार करून घेतलेले आहे.
येथे आपले तेलही छान गरम झालेले आहे. आता या तेलामध्ये आपल्याला एक एक करून सर्व रसगुल्ले तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे रसगुल्ले आपल्याला एका एका साईडने उलटे पालटे करून व्यवस्थित 1-2 मिनिट तळून घ्यायचे आहे. जास्त ऑइली नको म्हणून मी येथे हे रसगुल्ले थोडे शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त ऑइली आवडत असेल तर तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, तळून घेऊ शकता किंवा कमी हवे असेल तर या पद्धतीने थोडे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तुपामध्ये करा किंवा तेलामध्ये केले तरी चालेल. या पद्धतीने येथे सर्व रसगुल्ले आपण तळून घेतलेले आहे आणि काही शालो फ्राय केलेले आहे आणि पाक आपला थोडा कोमट आहे, त्या कोमट पाकामध्येच आपल्याला हे रसगुल्ले टाकायचे आहे. जास्त गरम पाकामध्ये जर तुम्ही रसगुल्ले टाकले तर विरघळण्याची शक्यता असते, म्हणून थोडा कोमट पाकामध्ये टाकले तर आतपर्यंत पाक चांगला भिनला जातो आणि रसगुल्ले मस्त फुगतात. हे पहा, अशा पद्धतीने आपले रसगुल्ले तयार झालेले आहे. एक रसगुल्ला आपण तोडून पाहू. हे पहा, अतिशय मस्त असा स्पॉन्जी आणि रसीला येथे रसगुल्ला तयार झालेला आहे. तुम्ही पाहाल.
अशा प्रकारे केवळ 3 ते 4 साहित्यात अतिशय टेस्टी आणि खायला खूप मजा येते असे हे छान मस्त रसगुल्ले इथे तयार होतात.